Bhandara जिल्ह्यातील शहापूर येथे राम जन्मोत्सव निमित्त भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले. बालगोपालांच्या वतीने झाकीमध्ये प्रभू श्रीराम, माता सीतेचे व लक्ष्मणांची तथा हनुमानाचे प्रारूप काढण्यात आले. बंडू खोब्रागडे, राधेश्यामजी सेलोकर, अशोक वाघमारे, अशोक तिरपुडे, अवी कुंभारे, जिल्हा परिषद सदस्य सौ आशाताई डोरले, सामाजिक कार्यकर्ते शशिकांत राजूरकर, ग्रामपंचायत सदस्य शुभम राऊत, कारसेवक अरुणजी कारेमोरे, सारंग इंगोले तथा गावातील युवावर्ग, महिला मोठ्या संख्येने या शोभायात्रेत सहभागी होते.
श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळा निमित्त सगळे देशवासियांना आणि शहापूरवासियांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा जो जल्लोष जो झाला गावागावामध्ये, हा जो जल्लोष झाला हा बढिया जल्लोष झाला आणि ह्या अशीच एकी, अशीच एक समाजाची एकजूट हे अशी गावकऱ्यांनी सामनेच्या याच्यामध्ये अशीच एकजूट असावी ही मी शुभेच्छा गावकऱ्यांना देतो.
अरुण सदाशिव कारेमोरे आहे. मी एकोणीसशे ब्याण्णवला एकोणतीस एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णवला इथून शहापूरवरून आम्ही शहापूरचे आठ लोक अयोध्येला गेलो. तिथे आठ दिवस सतत राहून मंदिराचा जो गुंबद होते तीन, ते गुंबद आम्ही आपल्या अथक परिश्रमाने सर्वांच्या पुण्याईने आम्ही तो नेस्तनाबूत करून दिनांक सहा डिसेंबरला जो पाळला, पाळल्याच्या नंतर आम्ही त्यांना चबुतरा बनवून त्याचे प्राण आमच्या श्रीरामाची प्राण प्रतिष्ठा करून आम्ही घराला निघा घरात वापस आलो. ही माझी एक आम्हाला आम्हाला चान्स मिळाला, त्याचा आम्ही सोना करून घेतला. हा मध्ये दिसून आला आहे.
आहे. आज श्रीरामाची प्राण प्रतिष्ठा झालेली आहे. त्यानिमित्त सगळ्या गावागावात हा उत्साह खूप उत्स्फूर्तपणे हे केलेला आहे, साजरा करत आहेत. आम्हाला खूप आनंद आहे. जय श्री
आज पहिल्यांदा राम प्रतिष्ठानचा जो प्रोग्राम मला गावात राबवला आहे. आता मागील पाच दिवसात ते सहा दिवसापासून आम्ही पूर्णपणे नियोजन केलो आणि त्याच्या नियोजनाचं आज तुम्ही बघत आहात रिझल्ट काय निघालं तर तसं सर्व लोकवर्गणीतून सर्व काही सामावलेल्या प्रत्येक एक माणसातून घरातून तांदळापासून तर पैशापासून एकत्र करीन तो प्रोग्राम सामावत आला. आणि हा प्रोग्रामचा परिणाम तुम्ही बघत आहात. आमचे बंधू आमचे बंधू आमचे सर्व बंधू गावातले गावकरी सर्व आणि एवढा प्रकारे जय जय.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.